नको बाय, गप बस.
ती हरण ग बस.
आता जेवण वगैरे झालेत बरं का सगळी.
आता सांगा बर का ह्यांना ताई.
काय काय म्हणतोय?
काय पण म्हणतात, काय पण नाही
हिला
शंभू
बाबा, मला उभं राहा.
प्रियंकाला लट्टे मुट्ट्याने अवतार दिला.
पुढच्या.
तुमचं तुम्हीच करा.
हिला उचलायची खुर्ची बसून.
हा.
हिला होय ही अशी अशी करणार आहे का
हा हा फॅन थांबवणार आहे.
बाय माझ्या गोळ्या द्यावा तिथल्या.
ए
पाठीमागाल.
हात फित जोडू नको.
इथनं नाही.
सागर खुर्ची आण रे, खुर्ची आणतो.
सागर ग बसा, काय ऐकू नका, माझ्या मागं लागू नका.
आणा आणा आणा.
अरे आम्ही चाललोय आता.
आय जाऊ दे की लट्टी मुट्टीने अवतार दिला ती वरण हिला घ्यायचा हिरो बघ असं
हो.
नको बाय, मला लय कस तरी होत सारखं महाग.
कसं तरी नाही तिथं आशीर्वाद द्यायचा. काल पांड्याने कसं केलं शंभू इकडे
नाही सांगा की ह्यांना, मला का धरून ठेवलंय? बाय आहे
ह्याच्यावर
ते गाडी फॅन मध्ये हात चालू
हा
उचला.
फॅन बंद करा, फॅन बंद करा.
अयो.
तिथं हाता लावायचा आणि मग असं असं करून आशीर्वाद मला द्यायचा.
हॅलो हॅलो हॅलो, उभं राहा सगळे ह्याच्यावर.
चुप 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 चुप.
मामा तिथं
हा
हा बस.
वरती उभं राहा वरती.
दाजी हिला धरू लागा यावं इकडे.
भया हाय स्वीट आहे, ह्यांना सांगा की काय पण नका करू सारखा.
काय नको आता ना आम्ही चाललोय बघा फायनली.
ती लाल टावेल घे रे.
जिंतीला सगळं झालेलं आहे, उरकलेलं आहे आणि आता निघालो या.
सागर नको.
चला पिल्या पण इथंच आहे, सागर पण इथंच आहे, पानतात्या गेला आपा गेलं.
यांना सांगा की.
ए हा बाई जातेच की मला आशीर्वाद दे.
ए गप्प आहे बावड्या, काय पण करतोय. एकटाच उचल.
उचला की जावा की उचला की.
सागर धर रे पलीकडे, शंभू इकडे.
आ, ती गाडी फॅन मध्ये हात काय पण नका करू.
हा दाजी मागणं जरा
सारखा
काय करतोय?
लट्टी मोठी औषध ही ही तसल्या रील्स घ्यायची मला चॅनलला माझ्या
पोरगी उठल्या आवाजाने.
होगी उठली.
रेस कोण घेणार आहे नक्की?
भाऊ सांगा की ह्यांना अहो काहीतरी.
माझ्या मोबाईल मध्ये.
मी चांगला पसरा आवडते माझी, मला काय आणलंय ओढून.
झोप.
इथं फॅन थांबवायचा आणि सागरला मला आम्हाला आशीर्वाद द्यायचा.
ए, गप्प सर तिकडं.
स्वीटीला घ्या, स्वीटीला घ्या.
धर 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 की
सारखं घ्यावं.
ए, काय धरताय ना लगेच तुम्ही पण.
ए धर धर लवकर
ऐ धरा धरा.
हा?
सागर नको भैया.
धर धर सागर
हा, करा
हा, उचला.
तू.
की करा करा करा.
उचल तू एकटा उचल उचल.
हा
हा धर.
ए भैया, आ, ते गाडी फॅन मध्ये हात.
मला काय वाटतं?
पहिले फॅन थांबवायचा तो मामी.
मारे तू उडी चल.
हा
हा फॅन थांबव, फॅन थांबव चल.
हा.
थांबा की बंद केलाय, बंद केलाय.
हा
अगं तुम्ही लाईट का बंद?
मम्मी चालू करते.
फॅन बंद केलाय.
बंद बंद केलं.
लट्टी मुट्टीने अवतार दिला. दाजी
बंद केलं.
सांगा की ह्यांना
इकडे की
दाजी गेली.
ताई.
दाजीची बहीण आहे, दाजीला पटन का रे?
थांब थांब
दाजीला बोलवतोय.
थांबा की
दाजी तुमच्या सगळ्यांना खवळते.
दाजी इकडे की दाजी इकडे.
हात लावा की नुसता. हात हात लावा नुसता.
अहो मला रील घ्यायची
हा, लावा हात लावा, देवाने हात लावा.
असं धरा की मला ती गाणं काढू द्या.
अयो, पोटात
असं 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 धरा.
<laughs>
नाही इथं हात लावा.
अरे रील्स कोण काढायचं नेमकं?
मी मी काढणार आहे.
थांबा की थांबा.
जातेच की माग सर माग माग घे खुर्ची.
अयो, गप्पा की अहो. गप्प
मागे ये बरं का.
आता काय करणार,
दुर्गा.
काय ग बाई.
कॅमेरा पुसायच्या आधी.
अहो, सा- भाऊ पण आलं की सांगा की.
हे फॅन चालू कर, फॅन चालू कर.
फॅन चालू करा.
पलीकडे.
थोडा फॅन बिंगला की बंद कर.
हा हा
थोडा बिंगला की बंद करा.
हा
हा
तिला हात
ओके.
हा मामी हात लावा,
सीट्या हा
हा
हात लावा.
हा इकडे इकडे तोंड करा, इकडे तोंड करा, इकडे तोंड करा, तिचं
तुमचं तुम्हीच करा.
हा, कर बंद, कर बंद, कर बंद मामा.
इकडे तोंड करा,
कर बंद फॅन, कर बंद. हा.
इकडे फिरव की असं असं तोंड करा इकडे.
हा, महाराज तोंड फिरवायचं का?
हा हा महाराज तोंड
महाराजाचं तोंड फिरवा.
अहो, माझं माझं झेपत नसून ह्यांना सारखं उतरू द्या खाली.
थांब आहे तिथं बस.
हा मामा, फॅन थांबवतोय आता.
आता कुठं उडी मारती?
हा
ह्यांच्या डोक्यावर.
आता काय
हा हा
तिकडे जा.
ओके का?
हा
दुर्गा उठली.
माग न्या, माग माग न्या, माग लय नाही ते
महाराज मग.
अहो
छान. अरे बावीस किलो या तुम्ही बेऊ ना पांड्या नाही ते जरा लवकर.
ह्यांना माझं झेपणा उतरू द्या की खाली.
हा
हो बावीस किलो. हा धर की उचला.
हा मामी फॅन चालू कर, उठ.
हा
हा
चल लवकर.
अयो, गप्पा गं.
हा हा धर की लवकर.
हा
अयो.
हा आशीर्वाद दे. थांबव. हा थांबव थांबव.
डोक्यावर हात, डोक्यावर फिरवा.
हा
हा
बस.
आ?
हा हा
आ द्या आशीर्वाद
आशीर्वाद द्या,
आशीर्वाद दे, आशीर्वाद दे की
आशीर्वाद द्या. डोक्याला हात लावा.
तेव्हा
आशीर्वाद दे. पडली पडली पडली.
महाराज पडलं, महाराज पडलं.
ए, इकडनं थांब, क्लिअर येतो.
उलट घ्यायचं बाई.
प्रियंका थांब, तिथं बस नीट नीट बस र.
हे कन्नत क्लिअर येत मी सांगितलेलं आधीच. हा
माझं पोट दुखायलं.
तिथं बस, तिथं बस नीट नीट.
अयो, गप्पा घ्यावं.
खाली बस, खाली बस. ए पलीकडे ये.
ए बस झालं भावड्या.
थांब गे, त्यात मला टाकायचं ओरिजिनल मध्येच खरं.
अ, माझ्या का मागं लागलं तर स्वीट आहेत बाहेर, त्यांना सांगा की.
माझी बायकोच ही करायची.
बाहेर आता दोन दिवस नाही दिसली
धर,
हा
तुमचे
इकडे इकडे धर, इकडे धर, इकडे धर.
हा
दाजी मागणं हात लावा, फक्त फक्त मागणं हात लावा.
अम, गप्पा घ्यावं.
मग फॅन चालू कर.
हा थांबा एक मिनिट.
मलाच भ्या वाटत.
हा हा
महाराज
काय फॅनला हात लावशील प्रियंका?
हा थांबव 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 की.
फॅन बंद कर, फॅन बंद कर. हा, लावा लावा.
थांबा की, आवाज चालू झाला.
लागतंय डोक्यात.
नाही नाही, बंद केला, बंद केला.
हात वर घ्या,
हा हा
हातावर घ्या, हा हातावर घ्या.
हात वर घ्या.
महाराज की जय हो.
हात कुठं जाईल?
हा हा थांबव की.
मामे हा महाराजाला फिरवा.
हा आशीर्वाद दे. हा आशीर्वाद.
मम्मीला उचलले.
हा बस. हा शाबा आशीर्वाद इकडं माझ्याकडे फिरा.
आ.
कसं द्यायचा?
हा आणि त्या डोक्याला हात लावा, लावा. हे इकडं बघ, इकडं बघ.
असं असं करा, असं असं. तुमच्या ह्याला, तुमच्या ह्याला.
वा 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 वा. हा हा ठीक आहे, ठेवा ठेवा खाली. लट्टी मुठ्ठी लावली.
काय पण करतात गे बाई.
हो ती दाखवती मला.
हो दुर्गा, मम्मीला उचललं होतं.
हो, डोकं
दुखायला लागलं का?
चल चल आणि हळदी कुंकू माझं घालून आका नाही नाही दुखायला लागलं.
दुखायला डोकं दुखायला. काय ग बाय, माझा अवतार हे काय ह्यांना कधी काय करताना तपास नाही ह्यांचा. चांगली मी किचन आवरत होते आतली.
हो हो पोरगीने केलं बघ.
छान आहे.
आता आली बघा इकडं पूजाकडं आणि पूजा दळण करते. आल्याला बघितलं तर दार सगळं तिने दळण हे करत बसली. या गव्हाचं दळण चालू आहे इथं आहे. आणि आई म्हणते आता वड्या बनवल्या तर वड्या घेऊन जात आहे खायला, नाहीतर जेवण कर म्हणलं. जेवण केलेलं आहे, नको काय आता म्हणले, मग घेऊन जा गेल्यावर खा चालतंय म्हणलं. तात्या काय घरी नाही बघा, तात्या बाहेर गेलाय. कुठे गेलाय मामा?
गाडी धुवायला.
गाडी धुवायला गेलाय. म्हणलं कोण आलं काय माहिती. भाजी भाजी हा भाजी भाजी.
मला भांडी ऐकायला भांडी घ्या.
आणि आपा पण निघालेत बघा पोपळजला जायला आमच्या बरोबर. म्हणले चला सगळी संगत जाऊ, तुम्ही तिघ जण एका गाडीवर बसायचा, दोन बॅग त्यापेक्षा मी स्वीटी बसतो, तुम्ही दोघ जण चालतंय म्हणलं. तर दाजी सगळी उरकून बसलेत.
शंभूला पण चालवलंय काय?
नाही ये शंभू इकडं पिलू, त्याला नाही चालवलं.
पाऊस नाही आता हेल्मेट कशाला घेऊ?
आणि पिल्याला बघा काल ही कपडे घेतले त्याच्या आवडीने,
कशाला घेऊ? हा
राहू द्या सध्या पाऊस होता.
तरी पण थोडं वाकडच करत होता, त्याच्या मनासारखी भेटली नाहीत म्हणून. आणि त्याला काय अशी सैल सैल कपडे आवडतात काय माहिती, याच्यात अजून एक जण माणूस बसन अशी कपडे त्याला असलीच आवडतात सैल सैल. तर ह्याला ही काल कपडे जाऊन आणली. आणि आता काय तुमचं
ते मुदाम उभा राहतात मध्ये, ते मुदाम करताय तसं.
हा मुदाम करतात ना,
हा मुदाम करतात, मला माहिती आहे ते. आपण मोबाईल लावते, मालिका बघू दे, हिडो बघू दे, मुदाम येऊन उभा राहणार बसणार.
बरं काय हे कशात भरायचंय?
ते कशाला भरायचं, ही पोरांचे कपडे येतं की ते काय करायचंय?
मग ह्याने कशाला खाली आणलं?
अहो त्याच्यात त्यांचा टी शर्ट होता त्याच्यामुळे आणायला लावलेलं. काय तुझी कपडे सगळी घेतली का?
हो.
चालतंय चला, परवा दिवशी अजून यायचंय सोमवारी, दुर्गाचा वाढदिवस आहे.
हे काय टी शर्ट इथे?
आता उद्या महाळ्या घेऊन जायचं ना, ते थांब म्हणलं असतं दोन तीन दिवस.
उद्यापासून कसलं काय मी म्हणलं प्रियंका ताईंनी इतके कपडे कस काय धुतली, मी इकडे टेन्शन मध्ये आली की
प्रियंका नाही तर दुखली अजून, तिचं मानगाट दुखतंय आज रात्रीपासून.
तीच म्हणलं कस काय घातले धुतली.
म्हणली रात्री मला म्हणली आता थोडस कमी आलं नाही तर लय दुखत होतं, दवाखान्यात जाऊन आली. तुझी दाढ बरी आहे का आता?
बरी.
हा दाखवलं की त्यांनी व्हिडिओ कॉल करून?
तुला आणलंय ते रात्री कॅप टाकून. तुला तू गेली असती पांडव संघ तर
नाही मा एवढं तेवढं काय तेव्हा
एवढं तेवढं नाही, थोडं थोडं आहे तेवढंच बघायचं असतं. सिमेंट बसवले वाळवून ह्याच्यात
वा शिमेट वाळ वाजवायचे, प्लास्टर करून घ्यायचं चांगलं त्या काय
तुझंच झालं असतं ना तावा ताव तिच्या संग, दाढ दुखायची राहिली नसते.
होय. आव आव वा मा शाळेत आहे.
मामा कुठे?
तुझी शाळा सुटली लवकर? हा त्याच्याकडे दाखव तोंड बघ
मामा मामाची गल्ली.
ओमाच्या घरी जायची. हा कशाला?
व माझ्या घरी नात्या चालली आता, जिंतीला चालली आता.
बोल बोल.
तुला कोण न्यायचं?
मामा. आत्या दाखव, आत्या कुठे दाखव.
हा ए, घ्या तुम्ही बी हिडो एखादा हिडो घ्या,
आयो पिवड्या तू व्हिडिओ घेते बाई. पिवड्या बाय बाय, आम्ही चाललो. सर्दी झाली तिला घ्या, तिला
दिला पीक.
घ्या घेतला हिडो.
मोबाईलच टाकून दिला.
चालू केलाय की नाही?
चालू केलाय पण तिला टाकून कशाचा राग आला काय माहिती तिला.
झाडावर गहू गोळा
तर चला आता जावं का मग. ताई एवढा स्वेटर बॅगेत धर, पप्पा घालून आलेलं.
हम्म.
त्या बॅगेत फुल झाली माझी माझी बॅग. तुझी बॅग मोठीच आहे, तुझ्या बॅगेत काहीच नाही.
ए पोरे उठ राह दळण तिला बांध कुंकू लाव तिला. थांब म्हणते थांबायला.
ए उठाय चल, या हळदी कुंकू आव ग.
ते मामाच्या घरी नाही चालले आता.
चल आपण वड्या कशा केल्या ते बघू एकदा. चल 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 चल.
जा बघ.
हे बघा ह्या वड्या बनवल्यात. तर आई म्हणते खाऊन जा, ह्या घेऊन जाते बांधून. नको म्हणते तरी पण आई म्हणते जा बांधून घेऊन. तर चला आता वड्या बांधतो आणि निघतो. बघा आपण काय म्हणतात.
चल म्हणते.
चल म्हणतात का?
हम्म.
हा चला चला चला, असू द्या. करते व्हिडिओला इथंच येईल. आता सागर पण गेलाय बघा बाहेर गाडी सर्व्हिसिंग करायला. तात्या गेलाय मग आपली मोठी गाडी किया गाडी वॉश करून आणायला. आणि आता आम्ही चाललोय जिंतीला. आपा पण निघालेत आमच्या बरोबर तिकडं प्रियंका भावड्या आणि इथं आई आणि पूजा दोघीच आहेत घरी. शंभू आहे ना माझा पिल्लू आहे ना.
हम्म.
तर चला असू द्या, आता आम्ही जातो जिंतीला. बाय.